होमवर्क आहे पण आधी थोडासा टीव्ही बघते. प्रोजेक्ट करायचा आहे पण एकदा मित्रांनी काय मेसेज केलाय ते चेक करते. पाच मिनिटं टीव्ही बघते आणि मग नक्की अभ्यास करणार. असं ठरवल्यावर हे पाच मिनिटं पाच तास कधी बनतात कळतच नाही. हाय, मी सेजल आणि आज आपण बोलतोय Procrastination बद्दल. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण कितीतरी कामं टाळत असतो. मी जेव्हा नववीला होते, म्हणजे नुकतीच सुरुवात झालेली होती, तेव्हा एकदा मी ठरवलं होतं की मी आता रोज अभ्यास करणार. टाइम टेबल सुद्धा मी बनवला होता. पण नेमकं व्हायचं काय, जेव्हा मी अभ्यासाला बसायचे ना तेव्हा मला काहीतरी वेगळंच आठवायचं. मला अचानक भूक लागायची, खेळायला जायचं असायचं, टीव्ही बघायची असायची आणि मग मी ठरवायचे आता मी पाच मिनिटं टीव्ही बघणार आणि मग अभ्यास करणार. आणि या पाच मिनिटांचे पाच तास कधी व्हायचे कळायचंच नाही. आणि याचे इफेक्ट्स काय व्हायचे, तर परीक्षेमध्ये कमी मार्क यायचे. तुम्ही असं बऱ्याच वेळेला केलं असेल, हो ना? याला म्हणायचं काय नेमकं? याला म्हणतात Procrastination. म्हणजे आळस नाहीये. तुम्हाला माहितीये का, आपला मेंदू दोन भागांमध्ये लढत असतो. एक म्हणजे लिम्बिक सिस्टीम, म्हणजे जेव्हा आपल्याला लगेच आनंद हवा असतो, शॉर्ट टर्म डोपामिन. आणि दुसरं म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, म्हणजे याला लॉंग टर्म फायदे समजतात. जेव्हा आपण कामं टाळतो तेव्हा लिम्बिक सिस्टीम जिंकते, कारण mobile स्क्रोल करणं लगेच डोपामिन रिवॉर्ड देतं. पण अभ्यास याचे फायदे पुढे मिळतात ना, आणि म्हणूनच आपला ब्रेन त्याला टाळत असतो. Procrastinationचे परिणाम काय होतात, तर हे शॉर्ट टर्मसाठी असतं, म्हणजे फक्त थोड्याच वेळासाठी, पण याचे इफेक्ट्स मात्र लॉंग टर्मसाठी असतात. डेडलाईन्स मिस होतात, अभ्यास होत नाही, परीक्षेच्या वेळी ताण वाढतो, कॉन्फिडन्स सुद्धा कमी होतो आणि शेवटी काय राहतं, गिल्ट आणि स्वतःवरचा राग. सायंटिफिक रिसर्चमध्ये असं सांगितलंय की प्रोकास्टिनेट करणारे विद्यार्थी पुढे depression, anxiety आणि स्ट्रेसला सुद्धा बळी पडतात. मग त्यावर काही सोल्युशन असेल? ऑब्व्हियसली सोल्युशन तर आहे. तुम्हाला काय करायला लागेल की रोज थोडं थोडं का होईना पण आधी सुरुवात करायला लागेल. तुम्ही काय करू शकता की पंचवीस मिनिटं अभ्यास, मग पाच मिनिटांचा ब्रेक. त्यामुळे तुमच्या ब्रेनला डोपामिन सुद्धा मिळेल आणि अभ्यास सुद्धा होईल. अभ्यासासाठी प्रॉपर एन्व्हायरमेंट सेट करा, mobile सायलेंटवर ठेवा आणि मग अभ्यास करा. तुमचा जो टास्क असेल तो लहान लहान पार्टमध्ये डिवाइड करा आणि जर मोठं पुस्तक असेल म्हणजे चॅप्टर्स जास्त असतील तर दिवसाला फक्त एक चॅप्टर करा. तुम्ही डोपामिन डिटॉक्स सुद्धा करू शकता, म्हणजे दिवसातून फक्त थोडा वेळ mobile किंवा थोडा वेळ टीव्ही बघायची. डेली रिच्युअल बनवा की एक ठराविक वेळ आणि ठराविक ठिकाण तुम्ही दररोज अभ्यास करताय. सेल्फ रिवॉर्ड सिस्टीम ठेवा, म्हणजे अभ्यास झाल्यावर स्वतःला काहीतरी छोटंसं रिवॉर्ड द्या, जसं की दहा मिनिटं तुमचं आवडतं गाणं तुम्ही ऐकताय किंवा चॉकलेट तुम्ही खाऊ शकता. या सगळ्यामुळे तुम्हाला स्वतःमध्ये बराच फरक जाणवेल. मग कधी सुरुवात करताय? सुरुवात परफेक्ट नसली तरी चालेल, पण सुरुवात होणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे लगेच सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी चाटे कोचिंग क्लासेसला सबस्क्राईब करायला विसरू नका.